नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, समग्र शिक्षा अंतर्गत दरवर्षी संयुक्त शाळा अनुदान निधी, ज्याला आपण compisite school grant म्हणतो, तो शाळेसाठी आपल्याला प्राप्त होतो. तर 2025-26 मध्ये सुद्धा तो निधी आपल्याला प्राप्त होणार आहे. यासाठी शाळा व्यवस्थापन स्तरावर आपण शाळा व्यवस्थापन समितीची मंजुरी घेऊन सदर निधी हा शालेय भौतिक सुविधा आणि शैक्षणिक सुविधा यासाठी खर्च करतो. परंतु तो खर्च करण्याच्या कोणत्या बाबीवर खर्च करावा याविषयी विस्तृत माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई, दिनांक 8 जुलै 2025चं हे पत्र आहे. या पत्रानुसार विद्यार्थी संख्येनुसार आपल्याला निधी प्राप्त होतो आणि प्राप्त निधी शाळा व्यवस्थापन समितीच्या मंजुरीने आपण खर्च करीत असतो आणि तो निधी कोणत्या बाबीवर खर्च करावा यासाठी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, या पत्राच्या माध्यमातून आपण प्रकाश टाकणार आहोत. तर उपरोक्त निधी केवळ समग्र शिक्षा अंतर्गत मंजूर असणाऱ्या PM Shri पहिला टप्पा शाळा वगळून वितरित करण्यात यावा. जिल्हा परिषद, महानगरपालिका निहाय भौतिक व आर्थिक तरतुदीबाबतचा तक्ता सोबत जोडण्यात आलेला आहे. जिल्हा नगरपालिका स्तरावर उपलब्ध करून देण्यात येणारा निधी ज्या शाळांचा खर्च होईल अशा शाळांना प्राधान्याने वितरित करण्यात यावा. तथापि जिल्ह्याच्या, तालुक्याच्या एकूण मंजूर तरतुदीच्या मर्यादित तसेच शाळांना मंजूर तरतुदीच्या मर्यादेत खर्च होईल याची दक्षता घ्यावी. आता आपण हा निधी कशावर खर्च करायचा ते आपण बघणार आहोत. सदर अनुदान निकषपात्र शाळांना या कार्यालयाकडून वितरित करण्यात येईल. नंबर 2, शाळा व्यवस्थापन समितीने शाळांची गरज लक्षात घेऊन सदर अनुदानाचा विनियोग करावा. नंबर 3, संयुक्त शाळा अनुदानाचा विनियोग हा शाळेतील नादुरुस्त असलेल्या भौतिक वस्तू दुरुस्त करणे तसेच इतर आवर्ती खर्च, खेळाचे साहित्य, क्रीडा साहित्य, शाळेचे वीज बिल, इलेक्ट्रिसिटी चार्जेस म्हणतो आपण त्याला, इंटरनेट, स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सुविधा तसेच शिक्षकांना शैक्षणिक साहित्य निर्मिती वर्ग.
अद्यापनाकरता प्राथमिक शाळांच्या दर्शनी भागांमध्ये भिंतीवर लोगो पेंटिंगसाठी सदर अनुदान खर्च करता येईल, यापूर्वी केला नसल्यास. नंतर सदर उपक्रमाअंतर्गत निधीचा विनियोग वार्षिक देखभाल, शाळा इमारत, शौचालयाची दुरुस्ती आणि इतर भौतिक सुविधा सुव्यवस्थित ठेवण्यासाठी करता येईल. भारत सरकारच्या स्वच्छताविषयक मोहिमेच्या अनुषंगाने स्वच्छ भारत स्वच्छ विद्यालय या संकल्पनेचा उद्देश अधिक दृढ होईल यासाठी करावा. या कामी आवश्यकतेनुसार शौचालयाची स्वच्छता व देखभाल व्यवस्थेसाठी शौचालयासाठी पाण्याची उपलब्धता, हात धुण्याचा साबण, फिनाईल, ब्लिचिंग पावडर, डांबर गोळ्या, झाडू, कचरा पेटी इत्यादी वस्तू खरेदीसाठी या अनुदान आपल्याला वापरता येईल. यानंतर साथीच्या आजार लक्षात घेता मूलभूत सुविधांच्या तरतुदीकरता विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने हात धुण्यासाठी द्रव्य स्वरूपातील अत्यावश्यक वस्तू, लिक्विड सोप च्या आवश्यकतेनुसार वापराकरता देखील सदर अनुदान खर्च करता येईल. भारत सरकारच्या प्रकल्प मान्यता मंडळ PAB ने दिलेल्या मंजुरीनुसार सदर उपक्रमाकरता मंजूर असलेला एकूण निधीच्या 10% निधी स्वच्छ कार्ययोजना या उपक्रमावर खर्च करण्यात यावा. प्रत्येक शाळेने स्वच्छतेबाबत मूलभूत सुविधांची तरतूद लक्षात घेऊन स्वतंत्र नियोजन करून त्यानुसार कार्यवाही करावी. मुलांसाठी व मुलींसाठी स्वच्छतागृहाची सुव्यवस्थेसाठी SAP करता मंजूर असलेल्या 10% निधी या नियोजित उपक्रमावर खर्च करण्यात यावा. नंबर 8, शाळेची स्वच्छता व शाळा परिसरातील सर्व भागाचे निर्जंतुकीकरण नियमितपणे करण्यात यावे. शाळा परिसर बालकांच्या आरोग्याच्या दृष्टीने अनुकूल राहील याकरता सदर उपक्रमाअंतर्गत अनुदानाचा विनियोग करण्यात यावा. तथापि या कामी समाज सहभाग देखील घेता येईल. सदर उपक्रमाकरता अनुदान प्राप्त झाल्याची नोंद संबंधित शाळा व्यवस्थापन समितीने ठेवणे आवश्यक आहे. नंतर नंबर 10, सदर उपक्रमावरील झालेल्या खर्चाची माहिती, शाळा पटसंख्या, मंजूर असलेल्या निधीच्या अनुषंगाने विविध वेळेत भारत सरकारच्या प्रबंध पोर्टलवर प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत उपक्रमधारक व लेखा विभाग यांच्या समन्वयाने अचूक भरण्यात यावी. संयुक्त शाळा अनुदान उपक्रमावरील सदरचा निधी सन 2025-26 च्या दिनांक 31 मार्च 2025 या वर्षापर्यंत खर्च करण्यात यावा. संयुक्त शाळा अनुदानाचा जिल्हा व महानगरपालिका निहाय मंजूर भौतिक लक्ष, आर्थिक तरतुदीबाबतचा तपशील सोबत जोडलेला आहे. अनुदान विनियोग विविध वेळेत होईल यासाठी जिल्हा स्तरावर, महानगरपालिका स्तरावरून योग्य ती जिल्हा स्तरावरून व महानगरपालिका स्तरावरून योग्य ती कार्यवाही करण्यात यावी. तसेच संयुक्त शाळा अनुदान स्वच्छता ॲक्शन प्लॅनच्या अनुषंगाने आपल्या जिल्हा आणि महानगरपालिका अंतर्गत निवडक 10 शाळांनी केलेल्या कार्यवाहीचा अहवाल फोटोसह या कार्यालयास पाठवावा. जिल्हा स्तरावरून किंवा तालुका स्तरावरून तसेच महानगरपालिका स्तरावरून संयुक्त शाळा अनुदान निधी विनियोग झाल्यानंतर सदरच्या शाळाकडील झालेल्या खर्चाच्या अनुषंगाने जिल्ह्याकडील एकत्रित खर्चाचे उपयुक्तता प्रमाणपत्र शिक्षणाधिकारी तसेच प्रशासन अधिकारी यांनी प्रमाणित करून द्यायचे आहे. तर उपयुक्तता प्रमाणपत्र रक्कम व प्रबंध पोर्टल प्रणालीवर नमूद करण्यात येणारी रक्कम यात तफावत नसणार नाही याची खात्री करावी. संयुक्त शाळा अनुदान उपक्रमाच्या मार्गदर्शक सूचना पर्यवेक्षी यंत्रणा शाळेपर्यंत पोहोच करण्यात याव्या, जेणेकरून निधीचा विनियोग योग्यरित्या होईल व त्याचे पर्यवेक्षी यंत्रणेकडून संनियंत्रण करता येईल. सदरचे अनुदान हे शाळेची प्रत्यक्ष गरज विचारात घेऊन विनियोग आणण्यात यावे, म्हणजे वापर करण्यात यावा. याकरता शाळा व्यवस्थापन समितीत बैठक ठराव घेऊन नियोजन करावे. त्यानुसार सदर अनुदानाचा विनियोग करावा. कोणत्याही परिस्थितीत अवाजवी अनावश्यक बाबीवर या अनुदानाचा विनियोग करण्यात येऊ नये. अनुदान विनियोगाबाबत कोणत्याही प्रकारची तक्रार उद्भवणार नाही याची काळजी घ्यावी. आणि या पत्रावर राज्य प्रकल्प समन्वयक तथा सहसंचालक महाराष्ट्र मपाश्री प मुंबई यांची स्वाक्षरी सुद्धा आहे. आणि हे पत्र आहे संयुक्त शाळा अनुदान समग्र शिक्षा अंतर्गत निधी कोणत्या बाबीवर खर्च करावा आणि विद्यार्थी पटसंख्या सुद्धा कोणत्या शाळेला किती निधी प्राप्त होतो, किती पटसंख्येवर प्राप्त होतो, या संदर्भात देखील या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रकाश टाकलेला आहे. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आम्ही नेहमी आपल्या माहितीस्तव घेऊन येत असतो. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.